वंचित बहुजन आघाडी सोबत न आल्यास महाविकास आघाडीचा प्लॅन बी तेवीस पंधरा दहाचा फॉर्म्युला ठरला. सतरा मार्च नंतर जागा वाटप जाहीर होणार, तर सिल्वर ओकवर बैठक. काँग्रेस नेते के सी वेणुगोपाल चेन्नईत हल्ला, शरद पवारांच्या भेटीला सिल्वर ओकवर जागा वाटपासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. दिल्लीत आज महायुतीच्या जागा वाटपाची अंतिम बैठक. जागा वाटपाचा दहा जागांवरचा तिढा सोडवण्याचे प्रयत्न सुरू. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक. महालक्ष्मी रेसकोर्सवरील सेंट्रल पार्कला प्रशासकीय मंजुरी मिळण्याची शक्यता. मी नाराज नाही, ठाकरे गटातच राहणार, अंबादास दानवेंचं स्पष्टीकरण. तर गेल्या दहा वर्षांपासून लोकसभेसाठी इच्छुक असल्याचीही दिली माहिती. अजित पवारांमुळे किडनीचे आजार, शिवतारेंचा गंभीर आरोप. पुण्यातील रुग्णालयामध्ये उपचार सुरू. दीपक केसरकर, राहुल शेवाळेंकडून प्रकृतीची विचारपूस. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आज ठाण्यात, तर टेंभी नाक्यावरील आनंद दिघेंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी दक्षिण भारताच्या दौऱ्यावर. तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये पंतप्रधानांचा प्रचार सभा सुरू. लोकसभा निवडणुकीच्या तारखांची आज घोषणा. आचारसंहिता सुद्धा लागू होणार. दुपारी तीन वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. महिला कामगारावर पडल्या तांदळाच्या गोण्या, माथाडी कामगारांच्या चपळतेनं वाचला जीव. नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमधली घटना. आणि ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये चेंगराचेंगरी. सामन्यादरम्यान सेलिब्रिटींना बघण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी, अनेक जण जखमी.